नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
चला जाऊया खेड्याकडे असे म्हणणारे महात्मा गांधीजी यांच्या उक्तीप्रमाणे आज आपण ग्राम सचिवालय ग्रामीण भागातील ग्राम संसद म्हणजेच ग्रामपंचायतला जाऊया.
ग्राम सचिवालय राणी सावरगाव राजे संभाजी भवन या या महिला आहेत. ग्राम सचिवालय राणी सावरगावच्या आदर्श पुरस्कार प्राप्त.
परभणी जिल्ह्यातील स्मार्ट गाव पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतचा प्रथम क्रमांक मिळवलेली ग्रामपंचायत म्हणजेच गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगावची ग्रामपंचायत या ठिकाणी भेट देणार आहोत. तर या गावची मतदारसंख्या आठ हजार ते नऊ हजार असेल. या ग्रामपंचायतला राणी सावरगावसह इतर चार वाड्या व नऊ तांडे जोडलेले असून राणी सावरगावचे ग्रामपंचायत म्हणजे परभणी जिल्ह्यातील दोन नंबरची सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे अशी ओळख या ग्रामपंचायतला आलेली आहे.
ग्राम सचिवालय राणी सावरगाव येथील प्रशासकीय
तर राणी सावरगावची ग्रामपंचायत ही परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांनी दत्तक घेतलेले आहे.
या प्रशासकीय दालन आहे. राणी सावरगावच्या
राणी सावरगावच्या प्रथम नागरिक सरपंच महिला असून सतरा सदस्यांचे ग्रामपंचायत आहे.
सर, आपलं नाव काय सांगा?
राणी सावरगावचे सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर भाऊ जाधव व उपसरपंच सय्यद समीर शेठ, सय्यद अकबर शेठ व सर्व सदस्यांनी गावात विविध योजना आणून खऱ्या अर्थाने गावाची ओळख सुंदर गाव राणी सावरगाव अशी केलेली आहे.
हे पाळे साहेब आहेत. पाहूया आपण आहे. सर, आपलं नाव? जिवंत बालाजी आणि ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक साहेब.
सध्या गावात पाच कोटी रुपयाचे जलजीवन योजना, घनकचरा व्यवस्थापन डम्पिंग, श्री रेणुकादेवी परिसर सुशोभीकरण, मुख्य ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, शासकीय अंगणवाड्यांचे सुशोभीकरण करणे, रस्ते व नाल्यांचे संपूर्ण सीसीकरण करणे, गावठाण फीडरचे बांधकाम आदी काम प्रगतीपथावर असून राणी सावरगावचा बाजार मार्केट हा चिखलमय झाला आहे अशी नेहमीच बातमी येत होती.
सर, आता आपण जात आहोत ग्राम सचिवालय राणी सावरगावच्या संगणक कक्षामध्ये आणि येले साहेब ते संगणक ऑपरेटर आहेत असं वाटतंय. पाहूया आपण त्यांना विचारू. सर, आपलं नाव, आपलं पद आणि हे संगणकाचं काम करण्यात आपलं काही व्यवहार असतील ग्रामपंचायतीचे काम करण्याकरिता आले.
म्हणून या ठिकाणी संपूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचे कार्य पूर्ण केलेले आहे.
बी डी ओ साहेब, येलेवार साहेब, बाहेर एक दिसत आहेत आम्हाला आम्हाला चव्हाण हे ग्रामपंचायतीचे धन्यवाद.
राणी सावरगावला शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी यासाठी चार ॲरोचे पाणी प्लांट उभे केले आहेत, तर दोन पाणी प्लांट हे सौर ऊर्जेवरचे आहेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घरकुल वाटपाचे शासनाचे उद्दिष्ट पूर्ण केले असून दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अकराशे शहाण्णव घरकुले मंजूर करून आणले आहेत.
तर चला आता आपण जाऊया ग्राम सचिवालय ग्रामीण भागातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगाव या ठिकाणी आपण भेट देणार आहोत.
विशेष म्हणजे शिवस्मारक समिती, सर्व गावकरी व ग्रामपंचायतने सर्वांनी पुढाकार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा स्थापन करून राणी सावरगावच्या वैभवात मानाचा तुरा रोवला आहे.
तरी आपण पाहूया. आपलं नाव?
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळा गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आज राणी सावरगावच्या शहीद भगतसिंग सभागृहात साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ जाधव होते, तर उद्घाटक पंढरीनाथ राठोड होते. प्रमुख पाहुणे सरपंच सौ बबिताताई जाधव, ग्रामसेवक साहेब व सर्व सदस्य होते. यावेळी या दोन्ही महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्यात आला. चॅनलला आपण नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.